आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापक शाम डावळे, जे जिल्हा नियोजन समितीवर आहेत, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीरचे संचालक आहेत आणि नामदार संजय बनसोडे यांचे समर्थक आहेत. एकंदरीत 7 जूनला आता मतदान होणार आहे. दोन्ही एकीकडं आघाडी असेल, एकीकडं महायुती असेल, यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार झालेला आहे, तशा सभाही होत आहेत आणि प्राध्यापक शाम डावळे हे प्रत्येक सभेमध्ये बोलत असतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की उदगीरचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललं आहे आणि जो महायुतीचे जे उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे यांचा ते प्रचार करत आहेत. नेमकं मला सांगा, 7 तारखेला आता मतदान होणार आहे, अंतिम टप्प्यामध्ये आता प्रचार जे आहे ते संपणार आहे, काय वाटतं एकंदरीत?
वातावरण खूप छान आहे. महायुतीचं सगळीकडेच वातावरण छान आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात आम्ही पूर्ण मतदारसंघाचं पूर्ण नियोजन, परफेक्ट असं नियोजन आम्ही केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप जी आघाडी आहे महायुती, त्याच्यामध्ये चांगला समन्वय आहे. आमच्याकडं खूप चांगला समन्वय आहे आणि आम्ही समन्वयानं कामं करतो आहे. आमच्या पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असतील, अगदी सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या किंवा उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून आम्ही जनतेत आहोत. आम्हाला माननीय आमदार संजय बनसोडे साहेबांनी उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये जो एक विकासाचा एक नवा पॅटर्न निर्माण केला आहे, विकास कामाचा एक डोंगर उभा केला आहे, हे विरोधकही मान्य करतील, कारण विरोधक पण त्यांचे लाभार्थी आहेत. विरोधकांनी सुद्धा त्यांचा लाभ घेतलेला आहे.
तरीसुद्धा म्हणजे एकीकडे विरोध केला जाते की भाजपचे उमेदवार निवडूनच येणार नाहीत, अशी ताकद आम्ही लावली.
नाही, ताकद म्हणजे लावली कशाची, तो प्रोपगंडा आहे. ताकद सगळी आमच्याकडे आहे, त्यांनी कुठून ताकद लावणार आहेत? त्यांच्याकडे लावण्यासाठी काहीच नाही, फक्त तोंडाच्या वाफा आहेत त्या. ताकद सगळी आमच्याकडे आहे, माणसं सगळे आमच्याकडे आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो. परवा आम्ही एक मीटिंग घेतली. उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या सरपंचांना आम्ही पहिल्या दिवशी 4 वाजता मेसेज केला, तर दुसऱ्या दिवशी 4 वाजता उदगीरमधून 87 पैकी 80 गावचे सरपंच, उपसरपंच, मान्यवर सदस्य आमच्या बैठकीला हजर होते. जळकोटमधून 25 ते 30, 47 पैकी 25 ते 30 गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य आमच्याकडे हजर होते. 4 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत उपाशीपोटी लोक संजय बनसोडे साहेबांच्या सोबत बसतात. हे त्यांच्यावरचं प्रेम आहे. त्यांनी मतदारसंघाबद्दल जो त्यांचा त्याग आहे, जे डिवोशन आहे, त्यांनी विधानसभा मतदारसंघात स्वतःला जे वाहून घेतलं आहे त्याची पावती मतदार देणार आहेत. हवा बिवा काही नाही, ताकद बिकत काही विरोधक लावू शकत नाहीत. एक तर त्यांनी फसवणूक केली, त्यांच्याकडं सांगण्यासारखं काही नाही, त्यांच्याकडं सक्षम नेतृत्व नाही. 15-15 महिने आमच्या शेतकऱ्यांचा ऊस वाळला, शेतकरी देशोधडीला लागले मतदारसंघातले. कर्नाटकातला ऊस आणला, आमच्या मतदारसंघातला ऊस तसाच वाळून गेला. लोक फाशी घेतो, मरून जातो, आत्महत्या करतो, इथपर्यंत लोक आले, पण ऊसाचं पाचट मतदारसंघामध्ये झालं, वावरामध्ये ऊसाचं पाचट झालं. काय म्हणून कसली ताकद ते लावणार आहेत? काय मुद्दा आहे त्यांच्याकडं? आमच्याकडे मुद्दा आहे, आमच्याकडे विकासाचा मुद्दा आहे, आमच्याकडे माणुसकीचा मुद्दा आहे. आम्ही कायम संपर्कात आहोत लोकांच्या, आम्ही काम केलंय आणि कामाच्या बळावर आम्ही वोट मागतोय. आम्ही काय असं हवेत गप्पा मागून जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर मत मागत नाही. आम्ही कामाच्या नावावर मत मागतोय, विकासाच्या नावावर मत मागतोय. आणि आज अगदी तिकडं वडगावपासून, जळकोटमधल्या वडगावपासून इकडच्या तोगरीपर्यंत, रावणगावपर्यंत एक चांगलं वातावरण आहे. तिथपर्यंतचा कार्यकर्ता आमच्यासोबत आहे आणि आम्हाला निश्चित आमच्या मतदारसंघावर, मतदारांवर
सर्वसामान्य नागरिकांमध्ये म्हणजे महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त केली जाते असं पण आहे.
नाही नाही, नाराजी वगैरे काही नाही. महायुतीचा उमेदवार अतिशय सज्जन संत माणूस आहे. छक्के पंजे त्यांना जमत नाहीत, खोटं बोलणं त्या माणसाला जमत नाही. राजकीय त्यांचा असा एवढा पिंड नाही, पण खासदार म्हणून जी काही कर्तव्य आपण करायला पाहिजे ती सगळी कर्तव्य त्या माणसाने केलेली आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी काम केलं. प्रत्येक गावाला त्यांचा जो निधी होता तो निधी त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. संपर्क त्यांनी बऱ्यापैकी संपर्क ठेवलेला आहे आणि एक मितभाषी माणूस, साधा भोळा सज्जन माणूस आहे. आणि त्यांच्याबद्दल तर कोणी नाव काही कसल्या गोष्टीचं नाव ठेवू शकत नाहीत त्यांना.
काय वाटते आता उदगीर आणि जळकोटमधून किती लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळेल?
उदगीर आणि जळकोटमधून 50,000ची लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळणार आहे. 50,000ची लीड लिहून घ्या, ठेवा. 50,000 एकदम आमची सगळी तयारी, बूथचं बूथ आमचं नियोजन आहे.
तयारी परफेक्ट झालेली.
आमचे सगळे जिल्हा परिषद सर्कल वाईज आमचं नियोजन झालेलं आहे. आमचे सगळे सर्कल पिंजून काढलेले आहेत. बनसोड साहेबांनी स्वतः सर्कल पिंजून काढलेत. आम्ही आता इथले उदगीरमधले 7 सर्कल आणि जळकोटमधले 3 सर्कल आहेत. त्या 10च्या 10 सर्कलची आमची तयारी झालेली आहे. आमचे कार्यकर्ते सगळे आमचे जागेवर आहेत आणि आम्हाला काही काळजी नाही, चिंता नाही. आमचा होमवर्क पूर्ण झालेला आहे.
एकंदरीत 50,000ची लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळेल अशी ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.